सदाशिवनगर मांडवे परिसरात दलित युवकावर माजी आमदारांच्या PA कडून हल्ला झाला. तुम्ही काल दिवसभर होता असं समजलं, काय नेमका प्रकार घडला?
नाही, परवा संध्याकाळी <clears throat> दादा तुकाराम खुडे राहणार मांडवे या युवकाच्या कानाला रिव्हॉल्वर लावून त्या ठिकाणी राम सातपुतेचा PA आणि तो काय मंडल अध्यक्ष त्या फोंडशिरस भागाचा, त्यांना ही दहशत आणि ही <clears throat> दादागिरी त्या ठिकाणी केली. एक शेतमजूर किंवा कष्टकरी अशा या माणसावरती दादागिरी करून त्या कंपनीला दहशत निर्माण करायची आणि या माध्यमामधून या रस्त्याच्या कंपनीकडून खंडणी वसूल करायची, पैसे देत नाही म्हणल्यानंतर वेगवेगळी देवळं बांधून द्या, अमुक करा, पैसे द्या, ह्या अनेक मार्ग याच्यामध्ये ह्या जे म्हात्रे कंपनी असेल किंवा वेगवेगळ्या कंपनी असतील यांचे हे उद्योग सुरू आहेत. ज्यावेळेला मला समजलं <clears throat> की या तालुक्यामधल्या दीनदलित दुबळ्या माणसावरती अत्याचार आणि अन्याय केला जातोय आणि त्याची दखल पोलीस स्टेशन घेत नाही, त्यावेळेला मी माळशिरस थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथला PI Dindore हे मी आलेला म्हणून तिथून निघून गेले होते. ज्या वेळेला मी तिथल्या सगळ्या स्टाफला सांगितलं की तुम्ही हे 3 तास झालं या ठिकाणी बसून आहे, त्यांची गुन्हा दाखल करून का घेत नाही आणि त्या आरोपीला या ठिकाणी का आणलं जात नाही, <clears throat> हा दबाव राम सातपुते आणि यांचे धंदे तुम्ही पोलीस आहे तुम्हाला माहीत नाहीत का? आणि जर तुम्ही त्याचा गुन्हा दाखल 10 मिनिटाच्या आत नाही केला तर मी आता पोलीस स्टेशनच्या सगळ्या खिडक्या दारं तोडून टाकतो, यावरती पोरांना बोलवून मी या पोलीस स्टेशन उद्ध्वस्त करतो, माझ्यावरही गुन्हा दाखल करायचा नाही. आणि मग मात्र धावपळ करून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. मला राम सातपुतेला आणि त्याचा तो PA Hari Palve त्या दोघालाही सांगायचा आहे त्यावेळेला हा शेवटचा, यानंतर जर या तालुक्यामध्ये गोरगरिबावरती नव्हे कुणावरती किंवा या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही एजन्सी असतील, रोडवेज असतील, वेगवेगळ्या असतील, खंडणीच्या माध्यमातून किंवा अनेक मार्गामधून कारण तुम्ही जी ह्या रिव्हॉल्वर लावून किंवा अशा पद्धतीनं दहशत निर्माण करताय, राम सातपुते याच्याही पाठीमागं अनेक वेळा या तालुक्यानं त्याची भाषा पाहिलेली आहे, त्याचं वागणं पाहिलेलं आहे, त्याची गुंडगिरी पाहिलेली आहे. पण मी या दादा खोडेच्या माध्यमातून तुम्हाला किंवा त्याला ही शेवटची, यानंतर जर कुणाचं मग हरी पालवेनं करू द्या, नाहीतर अजून एखाद्या कार्यकर्त्यानं करू द्या, राम सातपुतेचे कापडे नव्हे चमडं सुद्धा ठेवणार नाही. आणि ही दहशत या तालुक्यामध्ये कधीच खपवून घेतली जाणार नाही. ही बीडची दहशत जर आमच्या तालुक्यामध्ये वापरायला लागला तर मात्र कुणी सगळं जग, पोलीस स्टेशन असू द्या, प्रशासन असू द्या, सगळं जग राज्य तुझ्या बाजूला असू दे, हा उत्तमराव जानकर मात्र अन्याय खपवून घेणार नाही आणि या तालुक्यातल्या एकाही माणसाला वाऱ्यावर सोडणार नाही. तो माझा कार्यकर्ता असेल ना तरी नसेल, पण तुम्ही केलेलं हे कालचं कृत्य याची शिक्षा होणार. आणि पोलिसांनी तुम्हाला अटक नाही केली, तुमची धिंड नाही काढली, तुम्हाला शिक्षा नाही केली तर मात्र निश्चितपणानं या पोलिसांना सुद्धा माझं तुमच्या माध्यमातून म्हणजे हा इशारा समजा, जे सर्वसामान्य गुन्हेगाराला केलं जातं त्या सगळ्या जे मार्ग या कायद्यामध्ये आहेत ते त्या ठिकाणी वापरले पाहिजेत. त्याला आजपर्यंत अजून अटक केला नाही. काय पोलीस स्टेशनचा जावई आहे, कोण याला वाचवतंय? आणि त्याला तात्काळ अटक करा. आणि जर अशा पद्धतीचे कृत्य पुन्हा या तालुक्यामध्ये झालं तर मात्र गाठ उत्तमराव जानकरांशी आहे, हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो.
तुम्ही होता म्हणून गुन्हा दाखल झाला, परंतु जी कलमं लावलेली आलेली आहेत तर ती कलमं अशी आहेत की ते अटक होण्याची शक्यता कमी आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही काय कायदेशीर सल्ला घेतलाय का किंवा त्या पोलिसांबरोबर चर्चा झाली आहे का?
नाही, मला ते आत्ता समजलं की त्यामध्ये रिव्हॉल्वरचा उल्लेख नाही. जे कानाचा पडदा फाटलेला आहे, ज्या कानामधून त्याच्या रक्त वाहत होतं त्याचे मी फोटो पाहिलेले आहेत. त्या ठिकाणचं मला ते हे मिळालेलं आहे, CCTV footage मिळालेलं आहे. ह्या सगळ्या बाबीचा तपास या पोलिसांनी केला पाहिजे.
आणि जरी त्यामध्ये त्यांनी तो उल्लेख केला नसेल तर जी घटना घडलेली आहे त्या अनेक लोकांनी पाहिलेली आहे. त्या ठिकाणी 100पेक्षा अधिकचे लोक होते आणि त्याही लोकांमध्ये त्याही परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता. आणि अशा पद्धतीनं जर पोलिसांनी त्या संपूर्ण घटनाक्रमाचा CCTV footage बघून काय घडलं नेमकं त्यामध्ये पुरवणी जबाब घेतला पाहिजे आणि त्या प्रकारची कलमं मग 307 असो, आर्म ॲक्ट असो, ते लावली पाहिजेत आणि अशी मागणी मी त्यांच्याकडे करणार आहे. ज्याही पद्धतीनं गुन्हा घडलेला आहे, ज्याही पद्धतीनं त्या गुन्ह्याचा सिरियसनेसपणा आहे तो आला पाहिजे. आणि त्या ठिकाणी जर लोक नसते तर त्याचासुद्धा संतोष देशमुख केला असता, यांना विचारणारं कोणच नाही. पण उत्तमराव जानकर या तालुक्यामध्ये जिवंत आहे हे मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि यापुढं ही मस्ती आणि तुमची नुसती मस्तीच नाही, या तालुक्यामध्ये जे चाललेलं तुमचं सगळे काळे धंदे आहेत, या तालुक्याला बर्बाद करण्याचं आणि वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या प्रकारे या तालुका उद्ध्वस्त करण्याचं तुमचं जे षडयंत्र आहे, तुम्ही काय विकासासाठी आला नाही, तुम्हाला काय इथल्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी नाही. इथलं जे मोहिते पाटील कुटुंब आहे आणि विरोधकांचं हे राजकारण संपवण्यासाठी फक्त तुम्ही आलेला आहे. तुम्हाला कुठल्या माणसाची काळजी आहे म्हणून तुम्ही बीड नाही इथं नाही आला, म्हणून तुम्ही व्यवस्थितपणानं वागायचं आणि जे राजकारण आहे ते सरळ मार्गी करायचं. कशाला तुम्हाला लागतात जवळजवळ 40-40 आणि 50-50 लोकांना रिव्हॉल्वर? गाडीत उतरला की 25 जणांच्या कमरेला रिव्हॉल्वर. कुणी दिले लायसन? कुणी दिले ह्या हरी पालवेला लायसन? ह्याला कसला धोका आहे? का रिव्हॉल्वरची तपासणी झाली नाही? कोण वाटतंय ह्या लायसन? मी गेली 50 वर्षे राजकारण समाजकारण करतोय, मला कधी आवश्यकता पडली नाही रिव्हॉल्वरची. माझ्या मनगटामध्ये ते सामर्थ्य आहे ना. आणि असली कसली भीती आहे तुम्हाला? असलं काय काम करताय की 50-50 रिव्हॉल्वर लागतात? चांगले धंदे करा ना. या तालुक्यामधल्या किती लोकांकडे रिव्हॉल्वर आहे? गुन्हेगारी माणूसच रिव्हॉल्वरचं लायसन घेऊ शकतो. जो काळे धंदे करतोय त्यालाच रिव्हॉल्वर किंवा त्यालाच भीती आहे. चांगल्या माणसाला असायची काय कारणच नाही ना.
आणि हे काळे धंदे आणि हे गैरकृत्य, दादागिरी, दहशत या तालुक्यामध्ये नाही. त्याचा दादा खुडे हा शेवटचा, त्यानंतर मात्र तुम्हाला दादागिरीच बघायची असेल आणि ते रूप ह्या उत्तमराव जानकरचं बघायचं असेल, ती हिंमत, ते सामर्थ्य तुमच्यामध्ये असेल तर ती तयारी ठेवा.
नाही, पण या प्रकरणात मुख्यमंत्र्याकरवी दबाव आणला जातोय असं पण काल समजलं. माजी आमदार मुख्यमंत्र्याच्या मार्फत किंवा गृहमंत्र्यांच्या कार्यालयामार्फत दबाव पोलिसांवर आणतायत, तर हे कशा प्रकारे मग मॅनेज होणार?
नाही, मी या तालुक्यामध्ये गोरगरिबांचा दाता आहे आणि यासाठी लढणार आहे. कोणी मुख्यमंत्री आहे, कोणी हे आहे, म्हणून त्या ठिकाणी मी स्वतः गेलो. जर त्याचा गुन्हा दाखल करत नसेल तर पोलीस स्टेशन फोडलेल्याचाही गुन्हा दाखल होणार नाही. जो न्याय त्याला तोच न्याय पोलीस स्टेशन फोडणार आला आणि मी माझ्या उपस्थितीत फोडतोय. बोलवा 1500 पोरांना आणि टका फोडून. जर न्यायच देणार नसेल, हे पोलीस स्टेशन अन्यायच करणार असेल तर त्याला ठेवायचं कशासाठी? ह्यांना पगार देऊन पोसायचं कशासाठी? ह्या 100 लोकांचं काम काय तिथं? अन्याय झाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी न्याय देणं, त्या गुन्हेगाराला जरब बसवणं, त्याला तात्काळ अटक करणं, पुन्हा गुन्हा करणार नाही अशा पद्धतीचं वर्तन पोलिसांचं असायला पाहिजे. म्हणून कुणी फोन करतोय, कुणी वरून सांगतोय म्हणून 2-2 दिवस जर गुन्हा दाखल करत नसतील तर या तालुक्यामध्ये हे चालू देणार नाही.
तुम्ही सांगितलं आता हे शेवटचं प्रकरण असेल. तालुक्यात जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर तुम्ही त्यांना आव्हान करणार का की माझ्याकडे या किंवा मी तुमच्याबरोबर असेल? काय आव्हान असेल?
नाही, नक्की या तालुक्यातल्या अगदी भाजीच्या देठाला जरी कुणी हात लावला, यांचं लुटायचं काम चालू आहे, यांचं गुंडगिरीचं काम चालू आहे, यांचं अवैध धंद्यांची कामं चालू आहेत, यामध्ये कुणी भरडला गेला आणि कुणावरही अन्याय झाला त्यांना अर्ध्या रात्रीचा उत्तमराव जानकरांना फोन करायचा, मी तुमच्या मदतीसाठी नव्हे तुमचा भाऊ म्हणून किंवा तुमचा कुटुंब प्रमुख म्हणून या तालुक्याचा त्या ठिकाणी उभा आहे. या तालुक्यामधले एकाही माणसावरती मी अन्याय होऊ देणार नाही आणि झाला तर त्याला तोडून काढल्याशिवाय सुद्धा सोडणार नाही.